आलास? ये ये. आधी जरा शांत बस, मोकळा श्वास घे. आल्या आल्या केळी आणि मोदकांची लाच देऊन तुझ्या मागण्यांचं ओझं माझ्यापुढे टाकू नकोस. किंवा खरं तर यावर्षी काही मागूच नकोस. मागच्या वर्षीच्या तुझ्या मागण्यांचं काय झालं हे देखील विचारू नकोस, कारण कितीही मागण्या पूर्ण केल्या तरी तुमच्या अपेक्षा वाढतच जातात. आता यापेक्षा मोठं पोट नाही झेपायचं मला. त्यापेक्षा असं कर, यावर्षी माझ्याच काही मागण्या पूर्ण कर. बघ जमतंय का? यावर्षी तरी निदान माझ्यासमोर दुसऱ्याचं वाईट चिंतू नकोस. उगीच माझ्या नावाखाली खोटी वर्गणी उचलू नकोस. रात्रभर जागू नकोस, जागलास तरी पिऊ नकोस, प्यायलास तरी निदान झिंगू नकोस. नकोय रे मला तीस तोळ्यांची माळ. जमलंच तर स्पीकरचा व्हॉल्यूम कमी कर थोडा. अश्लील शब्दातली तुमच्या गाण्यांची लिरिक्स ऐकवत नाहीत मला, आणि बघवतही नाही तुमच्या कॉम्प्लेक्सच्या गॅदरिंगमधला नंगा नाच. अशक्य होतं रे मला हे दहा दिवस तुमचा तमाशारूपी उत्सव सहन करणं. हात जोडून मागणं मागतो तुझ्याकडे. जागा हो.